हाय, कशा आहात? Aparna Marathi vlogमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर सर्वांनी जास्तीत जास्त ब्लॉगला वॉच करा आणि तुमच्यासाठी खूप हेल्पफुल ब्लॉग आहे. आता सर्वांनी ब्लॉगला फुल वॉच करा आणि बघा. तर मी सांगणार आहे, जे कोणी फेस लाईव्ह घेऊ शकत नाही आणि मी चॅनल मोनो कसं केलं ते पण तुम्हाला नक्कीच कळवणार आहे ह्या ब्लॉगमध्ये. जो समोरचा ब्लॉग होता तो सपोर्टरचा होता, हा जो ब्लॉग आहे ते मी चॅनल मोनिटाईज कसं केलं त्याच्यासाठी. तर मी चॅनल मोनिटाईज कसं केलं तर सांगते. माझ्या चॅनलला झाले आहे पाच महिने आणि पाच महिन्यामध्ये मी चॅनल मोनिटाईज केलं आहे. आणि मी मला फेस लाईव्ह घ्यायला जमत नव्हतं, तर त्यामुळे मी फेस लाईव्ह घेऊ शकत नव्हती. लहान लहान मुलं आहे माझे, एक मुलगा आहे माझा एक वर्षाचा, एक मुलगा आहे माझा साडेतीन वर्षाचा. त्यामुळे मला फेस लाईव्ह जास्त घ्यायला जमत नव्हते. तर लोक बोलायचे फेस लाईव्हच घ्यावा लागतो, मोनिटाईज होत नाही, तर असे म्हणजे लोक सांगायचे मला. तर मला पण खूप भीती वाटायची. तरी पण मी बोलायची की जाऊ द्या, जे होणार ते होणार आणि जे व्हायचं राहिलं ते होतेच आणि सगळं काही देव. तसंच काही माझ्यासोबत पण लो लोक असे सांगत होते की असं लाईव्ह नको घेऊ, तशी लाईव्ह नको घेऊ, तर तरी पण मी घेतलीच घेतली मी लाईव्ह. आणि मग फेस लाईव्ह घ्यायची कधी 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 कॅमेरा ऑफ करून लाईव्ह घ्यायची आणि मुलांचा आवाज पण त्यांना चालायचा नाही थोडा तरी. आणि माझ्या लाईव्हला कोणी जास्त सपोर्ट करणारे राहायचे नाही, फक्त विशालदादा जास्तीत जास्त सपोर्ट करायचे आणि बाकी माझ्या लाईव्हला कोणी सपोर्ट करायचे नाही. पाच दहा मिनटं सपोर्ट केले का चालले जायचे आणि माझा वॉच टाईम पण पूर्ण होत नव्हता. तर त्यामुळे मी एक ट्राय केलं की मला माहीत झालं स्क्रीन कास्ट लाईव्ह, तर ते मी ट्राय केलं की आठ दिवस बघितलं मी ट्राय करून. आठ एक दिवस बघितलं तेव्हाही वाचिंग नाही आली, दुसऱ्या दिवस बघितलं तेव्हाही वाचिंग नाही आली, तिसरा दिवस बघितलं तेव्हाच. मग मी म्हटलं की सोडून द्या आता, बद बनवायची ती लाईव्ह म्हणजे असं मी म्हणत होती. तर मी का केलं मग अजून मला दोन तीन दिवसांना अजून आला की डोक्यामध्ये नाही घ्यावा अशी लाईव्ह, बघू जे होणार ते होणार. तर मी अजून मग तशीच लाईव्ह चालू केली. आणि एक दिवस का झालं काय की माझ्या लाईव्हला शंभर दीडशेच्या वर तर वॉचिंग गेली. ते पण सकाळीचे सहा वाजता उठून बघितलं मी, मोबाईल बघितला टच करून. माझी लाईव्ह ना रात्रभर चालू राहायची. मी रात्रभर चालू करून ठेवायची. बारा वाजता बारा वाजता चालू केली का ते डायरेक्ट राहायची सकाळी सातले बंद करायची, आठले बंद करायची. मग जास्त वाचिंग राहिली तर एकदम अकरा वाजता बंद करायची, म्हणजे बारा तासाच्या पहिले बंद करायची. कुठली पण लाईव्हचा वॉच टाईम काउंट होत नाही ना बारा तास झाल्यावर, त्यामुळे बारा तासाच्या पहिलेच मी बंद करायची. तर मग एक एकाच लाईव्हला जो आहे स्क्रीन कार्ड लाईव्हला त्याला मला चौदाशे वॉच टाईम भेटला. जो माझी म्हणजे मी वाचिंग चालू यायला झाली ना त्या दिवसचा जो वॉच टाईम असा ना तो पहिला दिवस म्हणजे देवाच्या देवाचीच एक कृपा समजा की जो लोक लोक मला सपोर्ट करत नव्हते तितकेच, तर ते एक देवाचीच कृपेनं तितकी मला एक वाचिंग म्हणजे दीडशे दोनशे वाचिंग आली आणि त्या वाचिंगमध्ये मला चौदाशे वॉच टाईम भेटला. पहिले जो होता माझा जो होता बाराशे वॉच टाईम आणि बाराशे वॉच टाईममध्ये चौदाशे वॉच टाईम काउंट झाला.
अजून मी ती लाईव्ह बंद केली बारा वाजता. बारा वाजता लाईव्ह बंद केल्यावर मग अजून मी दुपारी चालू केली दोन वाजता. मग भेटला मला सातशे. तो काउंट झाला माझा चौदा तारखेला. तो वॉच टाईम झाला माझा क चौदा तारखेला काउंट. आणि चौदा तारखेला काउंट हाफसाठी अप्लाय केलं. हाफसाठी जेव्हा अप्लाय केलं मी तर माझा होता तीन हजार सहाशे. तीन हजार सहाशे म्हणजे पूर्ण चारशे एक लाईव्हला वॉच टाईम भेटला, एक सातशे आणि एक चौदाशे होता. तो पूर्ण काउंट झाला आणि पूर्ण तीन हजार सहाशे असा पूर्ण वॉच टाईम होऊन माझा मी हाफसाठी अप्लाय केलं. लोक बोलायचे हाफसाठी अप्लाय नका करू, हाफसाठी अप्लाय नका. हाफसाठी अप्लाय केलं तर एक आहे की हाफसाठी अप्लाय केलं आपल्याला माहीत होते की आपल्या चॅनलमध्ये काय प्रॉब्लेम आहे काय नाही आणि आपण सुधरू शकतो त्याला, की असं आपल्याला माहीत होती. यूट्यूब आपल्याला सांगतो ईमेल करून की तुमच्या चॅनलला काय प्रॉब्लेम आहे, तर त्यामुळे यूट्यूब आपल्याला सांगतो. त्यामुळे हाफ करणं जरुरी आहे. हाफ केलं तर चांगलं असते. तर मी केलं हाफमध्ये अप्लाय. हाफमध्ये अप्लाय केलं तर पहिल्या दिवशी माझी झाली आणि दुसरी जी प्रोसेस होती माझी, मी आठ वाजता अप्लाय केलं, म्हणजे रात्री आठ वाजता अप्लाय केलं आदल्या दिवशी, तर दुसऱ्या दिवशी मला सकाळची कंप्लीट झाली प्रोसेस. आणि काउंट होतो वॉच टाईम, तो पूर्ण काउंट वॉच टाईम झाला. आणि तीन वाजता जो काउंट, एक वाजता तीन वाजता पूर्ण काउंट होऊन माझं फुल फुल मोन होऊन आला. आणि मला इतकी सगळ्याच यूट्यूबरला असं वाटतं की आपलं मॉनिटाईज चॅनल झालं पाहिजे. तर सर्वांसाठी मी सुद्धा प्रे करते की तुमचं पण असंच व्हावं. आणि मी खूपशा लोकांनी पण अशी सजेस्ट केलं की बघा तुम्ही पण ट्राय करून एक दिवस तुम्हाला पण स काहीतरी देणारच देव होतातच, सर्वांचंच चांगलं हो. तर माझी हीच इच्छा आहे. तर मग मी बघितलं ट्राय करून, तर जे स्क्रीन कार्ड लाईव्हचे जे माझं जे मोनिटाईज झालं स्क्रीन कार्ड लाईव्हने, तर तो पूर्ण म्हणजे वन दोन दिवसामध्ये मा मी केले, म्हणजे माझे सातशे सबस्क्रायबर होते ते तुम्हाला सांगत आहे मी. चौदाशेमध्ये मला ना फक्त दीडशे सबस्क्रायबर भेटले आणि पूर्ण वन के सबस्क्रायबर कंप्लीट झाले. वन के सबस्क्रायबर म्हणजे मी दिवसभरामध्ये एका दिवसात कंप्लीट केले. आणि वॉच टाईम पण माझा इतका स्पीडनं कंप्लीट झाला की अशा स्पीडनं कोणाचं पण चॅनल मॉनिटाईज झालं नसेल. आणि यूट्यूबनं पण मला सक्सेस दिला. आणि बावीस तारखेला माझा बर्थडे होता, त्यामुळे बावीस तारखेला माझा बर्थडे होता. मी अठरा तारखेला अप्लाय केला आणि बावीस तारखेच्या पहिलेच पहिले माझे वन के सबस्क्रायबर व्हायचीच मला हे होती फक्त अपेक्षा की वन के सबस्क्रायबर झाले पाहिजे. तर वन के सबस्क्रायबर पण झाले आणि चॅनल मॉनिटाईज पण झालं. आणि यूट्यूबनं मला खूप छान गिफ्ट दिलं. आणि यूट्यूब यूट्यूबला पण खूप खूप धन्यवाद बोलते की खूप छान मला यूट्यूबनं पण गिफ्ट दिलं आहे आणि चॅनल मॉनिटाईज दिलं, वन के सबस्क्रायबर पण झाले. वन के सबस्क्रायबरची इच्छा होती, बाराशे सबस्क्रायबर होऊन गेले. आणि आपली कधी थोडी थोडीशी इच्छा राहते आणि देव आपण आपण बोलतो की देव काहीच नसतं, पण देव देव तरी असतं टायमावर, पण देव तरी आपल्याला साथ देतं कधी कधी. तर त्यामुळे सांगत आहे मी ती सर्वांना सांगते की तुम्ही पण स्क्रीन कार्ड लाईव्ह ट्राय करा आणि स्क्रीन लाईव्हचा जो व्हिडिओ आहे तो माझ्या चॅनलला आहे, तर सर्वांनी जाऊन बघा आणि जमत असेल तर नक्कीच तुम्ही बघा ट्राय करून आणि कमेंट बॉक्समध्ये मला कळवा की नसेल कळत तर मी अजूनच तुमच्यासाठी एक ब्लॉग बनवणार स्क्रीन कार्ड म्हणून लाईव्हसाठी आणि तुम्हाला नक्कीच समजणार त्या ब्लॉग म्हणून त्याच्यातून म्हणजे चांगला बनवणार. जो मी फर्स्ट ब्लॉग बनवला आहे तो तितका खास नाही बनला आहे, तर त्यामुळे सांगत आहे की अजून तुम्हाला ब्लॉग हवा असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगत, अजून स्पेशली नक्कीच मी तुमच्यासाठी ब्लॉग बनवणार आणि असेच अजून सपोर्ट करत राहा आणि तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे आणि माझं चॅनल मोनिटाईज झाला आणि मला इतकी खुशी झाली की माझी खुशी खूपच खुशी आणि यूट्यूबनं मला ते पण बर्थडेच्या दिवशी गिफ्ट भेटलं आहे इतकं मोठं, ते याच्यापेक्षा अजून कुठली खुशी हवा, तर खूप खुशी आणि मला आणि माझ्या व्हिडिओला थोडं लेट झालं, थोडा चेहऱ्याला प्रॉब्लेम आला होता, त्यामुळे मी ब्लॉग थोडा लेट केला, नाही तर ह्याच्या पहिलेच आता ब्लॉग येऊन गेला असता. तर चला तर असू दे, आता मी ब्लॉग बनवला आहे आणि सर्वांनी ब्लॉगला जास्तीत जास्त वॉच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन ब्लॉग पाहायसाठी सर्वांनी कॉमेडी व्हिडिओ पण असतात आपले शॉर्ट्स व्हिडिओ, तर सर्वांनी जास्तीत जास्त सपोर्ट. ब्लॉगला इथेच एंड करते, भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. चॅनलला जॉईन करा तुम्ही सर्वांनी आणि कसा वाटला ब्लॉग नक्कीच सांगा कमेंटमध्ये आणि मी कशी दिसत आहे ते पण सांगा आणि ब्लॉग बघायला मी व्हिडिओ तुम्हाला कसे आवडते ते पण सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्कीच तुम्ही कळवा की तुम्हाला स्क्रीन कार्ड लाईव्हविषयी माहिती भेटली असेल माझ्याकडून. आणि लोक बोलतात स्क्रीन कार्ड लाईव्ह घेऊ नको, आपण स्क्रीन कार्ड लाईव्ह मला खूप लोक बोल बोलले पण होते की स्क्रीन कार्ड लाईव्ह घेऊ नका, पण स्क्रीन कार्ड लाईव्हनी मोनिटाईज होतो आणि लोकांचं ऐकायचं नाही, लोक काही पण सांगतात, तर त्यामुळे सांगत आहे मी ज्यांचं मोनिटाईज झालं नसेल, ज्यांचे पाचशे सहाशे सातशे सबस्क्रायबर असेल तर तेच तुम्ही स्क्रीन कार्ड लाईव्ह घेऊ शकता आणि एक दिवस तुम्हाला पण फळ झाला तर याच्यातून पण वॉच टाईम चांगला भेटतो आणि लवकरच तुमचं पण मोनिटाईज होणार आणि तुम्ही ट्राय करा. आणि चला भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये, तर बाय.